श्री स्वामींचे अथर्वशीर्ष रोज म्हणा आणि कृपा अनुभवा. होय, स्वामींचे मंत्र स्तोत्र न चुकता दररोज अनेक जण म्हणतात. श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्ष हेही अत्यंत प्रभावी मानले जाते. तुम्ही अद्यापही याचं पारायण सुरू केलं नाही का? श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्ष हे कसे म्हणावे, कधी म्हणावे आणि त्याचे फायदे काय आहेत याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन चला जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्ष हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचे अत्यंत प्रभावी आणि चमत्कारिक स्तोत्र आहे. हे अथर्वशीर्ष श्री स्वामींच्या थोर शिष्यांपैकी एक असलेल्या श्री वामनराव गुलवणी म्हणजे मामा गुलवणी यांना स्वामींनी स्वतः सांगितले होते. हे अथर्वशीर्ष दररोज म्हणण्याने स्वामींची कृपा प्राप्त होते, सर्व संकट दूर होतात आणि जीवनात स्थिरता येते असं सांगितलं जातं. मग अथर्वशीर्ष कसं म्हणावं, याची पद्धत काय? तर स्वच्छता आणि आसन महत्त्वाचं. आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. स्वामींच्या फोटोसमोर किंवा मंदिरात पूर्व किंवा उत्तर दिशेने तोंड करून बसावे. आसनावर किंवा कुशासन, कांबळ किंवा स्वच्छ कापड घ्यावं आणि त्यावर बसावं. नंतर संकल्प घ्यावा. उजव्या हातात पाणी घेऊन संकल्प करावा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनं मी असं म्हणत नाव घ्यावं. आज श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्ष कमीत कमी एक, तीन, पाच, अकरा, एकवीस, एकशे आठ वेळा यापैकी कोणतीही संख्या मनात धरून इतक्या वेळा म्हणतो किंवा म्हणते असं म्हणत त्याचे पुण्य श्री स्वामी चरणी अर्पण करतो असा संकल्प करावा. त्यानंतर पूर्वविधी, जसं प्रथम श्री गणेश पूजन करावं, गुरु प्रार्थना करावी, स्वामींची आव्हानं आणि प्रार्थना करावी, नसली तरी चालते. दीप धूप लावावा, फुले चंदन वाहावे. शक्य असल्यास मंत्रजप करावा. मंत्रजप पद्धती स्पष्ट, हळू आणि श्रद्धेनं उच्चार करावा. रोज कमीत कमी एक, तीन, पाच, अकरा, एकवीस, एकशे आठ वेळा आपण मंत्रजप करावे. विशेषतः मनोकामना असल्यास अकरा, एकवीस किंवा एक्केचाळीस दिवस नियमित श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. अथर्वशीर्ष सुद्धा या संख्येतच म्हणावे. शिवाय श्री स्वामी समर्थ अकरा वेळा शेवटी म्हणावे. समर्पण मंत्र कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा असं म्हणून नमस्कार करावा. पण हे अथर्वशीर्ष कधी म्हणावे? तर दररोज सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा सकाळी सहा ते नऊच्या दरम्यान किंवा ब्रह्ममुहूर्तात उत्तम काळ आहे. संध्याकाळी सूर्यास्तानंतर सहा ते आठ या वेळेत अथर्वशीर्षाचं पठण केलं जाऊ शकतं. गुरुवार हा स्वामींचा विशेष वार मानला जातो. या दिवशी नक्कीच आपण स्वामींचं अथर्वशीर्ष म्हणावं. एकादशी असेल, पौर्णिमा असेल, दत्त जयंती, स्वामी जयंती, चैत्र शुद्ध तृतीया या दिवशी सुद्धा स्वामींचे अथर्वशीर्ष म्हणणं विशेष फलदायी ठरतं असंही सांगितलं जातं. संकटकाळी जसं कसल्याही वाईट स्वप्न असेल, भय असेल, आजार असेल, कटकारस्थान असल्यास तत्काळ अकरा वेळा श्री स्वामी समर्थांचं अथर्वशीर्ष म्हणावं. यामुळे त्वरित शांती मिळते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत.
आता श्री स्वामींचे अथर्वशीर्ष म्हणण्याचे फायदे काय? यामुळे अनुभव सिद्ध होतात का? तर हो, स्वामींची थेट कृपा प्राप्त होते. स्वामी स्वतः सांगतात, जे माझे अथर्वशीर्ष रोज म्हणेल त्याला मी स्वतः सर्व संकटातून वाचवेन. भय वाचून जातं. भूतप्रेत, काळी विद्या, नजर, उपडा भोवळे यांचा त्रास पूर्णपणे नष्ट होतो. चित्तवृत्ती शुद्ध होऊन ध्यान भक्ती सहज लागते. मन एकाग्र होतं आणि मन शांतही होतं. विशेषतः मानसिक रोग, डिप्रेशन, नैसर्गिक आजार यात त्वरित आराम मिळतो. म्हणजेच एकंदरीत सर्व आजार बरे होऊ शकतात. आर्थिक संकट दूर होतात, जसं कर्ज, व्यापारात नुकसान, बेरोजगारी यातून मुक्तता मिळते. कोणतेही कटकारस्थानं, खटले यात विजय मिळतो. शत्रू नष्ट होतो किंवा तो शांत होतो. पती पत्नीमधील भांडणं मिटतात, मुलांचे आजार कमी होतात, घरात भांडणंही थांबतात. एकंदरीत कौटुंबिक सुख शांती मिळते. एवढंच नाही तर मृत्यू तोंडावर आला तरी आपण वाचतो. होय, अपघात असेल, गंभीर आजार असेल, विषबाधा यातून सुद्धा स्वामी स्वतः वाचवतात. हजारो भाविकांचे असे अनुभव आहेत. एवढंच नाही तर अंतिम काळी स्वामी स्वतः येऊन भक्ताला आपल्याबरोबर घेऊन जातात अशी श्रद्धा आहे. एकंदरीत मोक्ष प्राप्ती होते. अथर्वशीर्ष म्हणताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र डोळस असतानाही अंतरी मनात सतत चालू ठेवावा. जिथे जाल तिथे श्री स्वामी समर्थ नाम घ्या. ही स्वामींचीच आज्ञा आहे. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामी म्हणतात. तुम्ही जर रोज हे अथर्वशीर्ष म्हणायला सुरुवात केली तर काही दिवसांतच तुम्हाला स्वामींची उपस्थिती नक्कीच जाणवेल. श्रद्धा आणि संयम ठेवा, सर्व काही स्वामींच्या आशीर्वादानं बरंच होईल. आता समजून घेऊया श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्ष नेमकं काय आहे. तर स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू, स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य आणि अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी अतींद्रिय, स्मर्तुगामी म्हणजेच स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची अनेक स्तोत्रे, मंत्र आहेत. अनेक जण दररोज स्वामींची नित्य उपासना, नामस्मरण करत असतात. या अनेक स्तोत्रांपैकी एक अद्भुत प्रभावी स्तोत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्ष. दर गुरुवारी या स्तोत्राचे श्रवण आणि पठण केल्यानेही अपार लाभ होतात, अनेक फायदे होतात असं म्हटलं जातं. स्वामींसह दत्तगुरूंची कृपा आणि आशीर्वाद मिळतात. यश, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्ती होते. यशाच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतात, आध्यात्मिक उन्नती होते असेही मानलं जातं. दररोज हे स्तोत्र म्हटलं जाऊ शकतं. शक्य असेल तर अकरा, एकवीस, एकशे आठ वेळा पारायणही केले जाऊ शकतात. परंतु पारायण करण्यापूर्वी संकल्प करणं आवश्यक आहे. संकल्पबद्ध पद्धतीने केलेलं पारायण हे शुभफलदायी ठरतं असं म्हटलं जातं. पण श्री स्वामींचे अथर्वशीर्ष दररोज म्हणायचे असेल तर संकल्प आवश्यक नाही. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता.
श्री स्वामी समर्थ या नावाचा केवळ उच्चार जरी केला तरी मनात एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण होतो. सकारात्मकता मिळते, वेगळीच ऊर्जा संचारते, प्रेरणा मिळते. श्री स्वामी समर्थांचे श्रेष्ठत्व वर्णन करण्यास कोणत्याही भाषेतील शब्द थिटे पडतात. प्रत्यक्ष परब्रह्माला शब्दात कसे पकडणार? श्री स्वामी समर्थांचे महात्म्य आणि त्यांचे चरित्र अनेकांनी अनेक प्रकारे रंगविले असले तरी त्याचा जो अधिक विचार करावा तो त्याचे अनंत नवे पैलू आपल्या लक्षात येतात. खरोखरच अद्भुताचा अनुभव येतो. सूर्यकिरण जसे मोजता येत नाहीत, सागराच्या लाटांची मोजदाद करता येत नाहीत, अगदी त्याचप्रमाणे स्वामींच्या चरित्राचा थांगच लागत नाही असे अनेक जण सांगतात. श्री स्वामी समर्थ हे आज लक्षावधी आर्त जिज्ञासूंचे आश्रयस्थान आहे. श्री स्वामी समर्थांचा अवतारही भगवंताची सर्वात मोठी लीला मानली गेली. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही, परंतु जेव्हा कृपा होते, शुभाशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव नक्कीच येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखं वाटतं. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहा. स्वामी निश्चित मदत करतील आणि अशक्यही शक्य करतील असा दृढ विश्वास मनात कायम ठेवा. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे कालातीत अभय वचन असून अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. आपण ही श्रद्धा आणि संयम ठेवा, सर्व काही स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच बरे होईल. ओम श्री स्वामी समर्थ.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.